सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धार्थ संतोष खांडेकर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळी वस्ती आहे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझा आवडता पक्षी पोपट. प्रत्येकाला न कोणता पक्षी आवडतो, त्याचप्रमाणे एक पक्षी आवडतो, तो म्हणजे पोपट. त्याचा रंग रंग हिरवा, लाल चोच आणि गोड गोड बोलणे ह्या सर्व गोष्टी मला त्याच्याकडे आकर्षित करतात. लहानपणापासून पोपट हा पक्षी फार आवडायचा. मी बाबांकडे हट्ट करून एक पोपट घरी आणायला. आमच्या त्या पोपटाचे नाव मिठू ठेवले. तो अतिशय आकर्षक होता. त्या त्याचा गर्द हिरवा रंग, धारदार लाल चोच आणि सुंदर पंख बघून मी वेडा झालो. मिठू आमच्याशी तासनतास गप्पा मारायचा. तो अतिशय खोडकरसुद्धा होता. मी बोलत अस असले असलो त्या.